जय श्री कृष्णा, welcome to RadhaKrishna Marathi Vlog. मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. वहिनी, काय काढताय?
भाजी.
कशाची?
मेथीची.
मेथीचीच आहे खरंच? मला काय वाटा ना, तुम्हाला कशी ओळख आली? त्रास द्यायचा वहिनीला का नाही? जरशी हात चालवा रापा रापा. बिलकुल चांगलं काम नाही करते आमची वहिनी. करते का?
नाही.
<laughs> त्यांच्या इतका हात कोणाचाच चालत नाही, बरोबर ना? बघा, दोन दोन हातांनी चालू आहे. कसं गवत सोंगल्यासारखं. हां, लगे पेंडी. वहिनी, दिवसभरात किती काढता तुम्ही?
लवकर आले काढते 800-900.
800-900. आणि मग काय शेकडा पडते तुम्हाला?
50 रुपये.
50 रुपये शेकडा. आणि 900 काढली म्हणजे किती रुपये होत्या? गणित पा किती पक्क आहे आता, हिशोब लगेच. किती पैसे होत्या?
450 रुपये.
450 रुपये दिवस. हा, एक दिवस. आणि वहिनी, शिकलेले किती तुम्ही सांगा बरं?
चौथी.
चौथी, पण गणितलं पक्का. तुमचं कॅल्क्युलेटर तिकडे बंद पडन का? बरोबर ना?
चौथी.
सांगा ना.
हाव ना.
मग?
मग आता शेतात काम केल्यावर ती डोक्यात येतं ना.
पक्क गणित येत, हिशोब चांगला चांगला येत नाही तसा येतो काय?
मग.
हे बघा, धपा धप पेंड्या पडताय तिकडं. आणि मेथी किती लुसलुसीत. काय होतं? काय खाल्लं होतं आज?
आज मेथीची भाजी खाल्ली.
आणि मेथीची भाजीच उपटू राहिल्या.
बाजरीची भाकरी.
हा, अजून चटणी बिटणी नाही गेली का काही?
हिरव्या मिरचीची.
चटणी. आणि मग उठा बसायला त्रास होणार नाही तर काय होईल मग?
ठेसा.
असं काम आहे बा वहिनीचं. दणकावून हाणलं ना, आता म्हणते उठा बसायला त्रास होतो काय? तरी पण नाही होत त्यांना, भारी काम करतात. पेंड्यावर पेंड्या आणि पेंड्यावर इकडं गंजच गंज. परत भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत राधे राधे.